एमडी न्यूज चे संपादक सैफन शेख हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा सोलापूर शहरात एम डी ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक सैफन शेख यांच्यावर गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हल्ला झाला सैफन शेख हे आपल्या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून गेल्या एक महिन्यापासून पंचरामा मालिका लावून सोलापूर महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी व आरोग्य यंत्रणेचा गैरपा कारभार उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते अनेक दिवसांपासून त्यांना अनेक लोकांच्या धमक्या येत होत्या की तुम्ही तुमची बातमी बंद करा सैफन शेख यांच्यावर श्रीकांत गायकवाड हे गावगुंड यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोलवून हल्ला केला मारहाणनंतर श्रीकांत गायकवाड हे सैफन शेख यांच्यावर उलट बोगस एन सी दाखल केली व तसेच आरोग्य यंत्रणेच्या वतीने सैफान शेख यांच्यावर बोगस खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात सुद्धा प्रयत्न होतोय अशा पद्धतीनं जनसामान्य नागरिकांचा आवाज उठवणारे खऱ्या पत्रकारांवर हल्ला होत असेल तर हे बाब अतिशय गंभीर आहे सैफन शेख यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी आणि सैफन शेख यांना न्याय मिळावा म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख प्रदेश, प्रदेश उपाध्यक्ष दुर्योधन भडकुंबे राज्य अध्यक्ष सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख शहर अध्यक्ष अजहर बिजापुरे शहर संपर्क प्रमुख फयाज मुल्ला शहर प्रतिनिधी मीर मोहम्मद खान पत्रकार सादिक मुजावर पत्रकार बंदे नवाचे संतोष माळी उपस्थित होते नमस्कार मी सादिक शेख मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आला त्यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी होती की सोलापूर शहरात एम डी न्यूजचे संपादक सैपन शेख यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर कडक कारवाई करा म्हणून सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना भेटून आम्ही मागणी केलेली आहे कारण गेल्या गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सरपंच शेख यांना बोलवून श्रीकांत गायकवाड यांनी श्री साहेपंच शेख यांच्यावर हल्ला केला हल्ला केल्यानंतर उलट सरपंच शेख यांच्यावर भोगस यांची दाखल केली गेली सध्या अशी माहिती येत आहे की सरपंच शेख यांच्यावर भोगस गुन्हा दाखल करण्याचा करून प्रयत्न होत आहे कारण एम डी एम डी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलचे संपादक सैपन शेख यांनी गेल्या एक महिन्यापासून एम डी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून सोलापूर महापालिका आरोग्य अधिकारी यांच्या भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी एक मालिका सुरू केली होती ते मालिका बंद करा म्हणून आणि त्यांना धमकीसुद्धा दिली गेली परंतु सैपन शेख हे कुठेही थांबले नाही सत्य बाहेर आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले त्यावेळेस त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोलून हल्ला करण्यात आला एक सत्याची आवाज जे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून उठवत होते त्यांना दाबण्याचा प्रयत्न कुठंतरी केला गेलेला आहे या संदर्भात प्रशासनाने लक्ष घालून या विषयामध्ये जे आरोपी आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि सरपंच यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आमची आज जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली आहे यापुढे देखील मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने अनेक विषयावर आम्ही आंदोलन उपोषणच्या माध्यमातून काम करणार आहे एवढं सांगून मी आपले दोन शब्द संप संपवतो जय हिंद जय जै महाराष्ट्र